स्त्रीचे शब्द ऐकले. शब्द हा पंचकारण ज्ञानेंद्रियापैकी एक शब्द आहे. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध, बरोबर आहे ना? ही परिस्थिती आहे. राम कसं असतं तुम्हाला एक सांगू का मी? रामायण सांगत असताना तुम्ही आता काल रामायण कसं करायचं आम्हाला कळत नाही, काय करायचं रामायणाचं ते. तसं राजा रावणाचा यज्ञभंग झाला. राजा रावण कारण डोळे लावून बसलेला जागा केला आणि राजा रावण जागा केल्यावर वानराचं मनोगत होतं रामाच्या समोर येणार आहे. जे काम करायचं होतं वानरानं केलं आणि राजा रावण जागा झाली. काय करू लागला?
सकळ यज्ञ सामुग्री वानरी केले बहोरे.
बहोरी, हा.
ते देखोनी दशशिरी क्रोध शरीरे चढिनला.
राजा रावणानं यज्ञ बघितलं, म्हणलं वानरानं तो एकही समिधा जवळ ठेवली नाही. यज्ञामध्ये समिधा टाकीत असतात ना, एकही ठेवलेली नाही. राजा रावण म्हणला यज्ञाचाही ध्वंस केला, यज्ञाचं पात्र फोडलं, माझी सामुग्री सगळी कारण लयाला गेलेली आहे. याचा अर्थ रावण म्हणला आता मी मेलोच ना. माझ्यावर काय सांगितलं होतं? यज्ञ नाही स्थितीला गेला की रावणा तुला मरण आलं असं समज. राजा रावण म्हणला मरण आलंय, पण मरायच्या आधी राग येतोय बरं का, प्रत्येकाला येतोय, याला येत नाही, अशातला भाग नाहीये. तसा राजा रावणाला राग आला आणि काय करू लागला?
मंदोदरी सोय रडत देखोनी लंकानाथ सोय तिसा संतवित निज पुरुषार्थ बोलून.
राजा रावणाच्या समोर मंदोदरी रडती आहे. मगाच ऐकलं काय म्हणत होती ती, काय काय मंदोदरी, कारण स्वतःच्या मालकाला बोलत होती ती. मंदोदरी पतिव्रता बरं का, आपल्यासारखं नाहीये. पतिव्रतेचे शब्द आहेत. मगा वानर नाही केले होते, वानर म्हणले कारण मंदोदरी म्हणती ना रावण मरणार आहे, मरणारच आहे. पतिव्रतेचे शब्द आहेत महाराज, पतिव्रतेचे शब्द फेल जात नाहीये. पण रडायला लागली मंदोदरी. हो, 80,000 बायकामध्ये कारण पट्टराणी मंदोदरी आहे आणि तिची जर वानरानं फजिती केली आहे, रडत नाही तर काय हसन का ती, बोला ना मला. रडायला लागली तेव्हाच राजा रावणानं का हृदयाला धरली आणि राजा रावण म्हणला माझ्यासारखा पुरुषार्थी, आता याच्यासारखा पुरुषार्थी आहे का जगात कोणी? चला.
निजाभिमाने दशानन मंदोदरी प्रीती बोले वचन करण तिचे शांतवन स्वयापन बोलत.
वा. राजा रावणाने जवळ घेतलं आणि मंदोदरीचं शांतवन केलं. माझ्यासारखा कारण कारण त्या ठिकाणी हो महान मी कार्य करणारा हो पंडित आहे. राजा रावणानं विनंती केली, राजा रावणानं स्तुती केली, राजा रावणानं समजून सांगितलं आणि रडायचं बंद केलं. बायकोला रडायचं बंद करण्यासाठी तुमच्याकडे आहे का नाही मंत्र? आहेच हो, असं म्हणू नका नाहीये म्हणून. प्रत्येकाकडे बायकोचं रडणं थांबविण्यासाठी मंत्र आहे. तसं राजा रावणानं कारण मंत्र सांगितला, मंदोदरीचं रडणं थांबविलं आणि काय करायला लागला?
सुंगले मंदोदरे स्वय रुदताय न करे तुझा.
स्वखंता केली वानरे त्याचे बोरे करी.
हे मंदोदरी, कारण ज्या वानरानं तुला तरा दिलाय त्यांचं कार्य संपविल्याशिवाय राहणार नाही, असा राजा रावणाचे पुरुषार्थाचे शब्द. चला.
वानरे परियसी संग्रामे समुख मजसी रणानये कोणासे दैत्यवना दानवासी कोण मागते.
आता कसं करू नेमकं सांगा, मी आता कोण्या पद्धतीने जाऊ? दमानं चाललो तर जमतंय, स्पीडनं चाललो त्यांना जमत नाही. आता काय घोळ करायचंय सांगा ना तुम्ही मला. कारण मंदोदरीला सांगितले, मंदोदरी, माझ्या समोर एकही वानर नाही, कुणीच उभा राहू शकत नाही, एवढं माझं सामर्थ्य. सांगतोय कुणा पुढं? बायको पुढं. दृष्टांत सांगितलं असता, कारण मुंडकं तोडून शरीर घेऊन आलेल्याचं पण नाही सांगत, वेळ चालली ना, ही परिस्थिती निर्माण आहे. राजा रावण म्हणला, बघ तुझ्या समोर काय करून दाखवितोय ते हं.
इंद्राशी.